नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीचं जे काही इतिहासाचं पुस्तक आहे त्या पुस्तकातील चौथा पाठ भारतीय कलांचा इतिहास बघणार आहोत. चला तर मग पाठाला सुरुवात करूया. बघा, कला म्हणजे काय, तर आपल्याला जे काही अनुभव आलेले असतात आणि त्या अनुभवामधून आपल्याला जे काही ज्ञान प्राप्त झालेलं असतं, त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये ज्या भावभावना असतात त्या इतरांपर्यंत पोहोचवाव्या अशी आपली सहज प्रवृत्ती असते. आणि मग आपण त्या जेव्हा इतरांपर्यंत पोहोचवतो, त्या पोहोचवत असताना जेव्हा एखादी सौंदर्यपूर्ण सौंदर्यपूर्ण निर्मिती केली जाते तर त्या निर्मितीलाच आपण कला असं म्हणतो. मग आता कला निर्मितीसाठी कुठल्या कुठल्या गोष्टी लागतात, तर जो कलाकार असतो त्या कलाकाराची कल्पकता, त्या कलाकाराची संवेदनशीलता, भावनाशीलता आणि त्या कलाकाराचे कौशल्य हे कला निर्मितीसाठी आवश्यक असतात. आता कलेचे त्या ठिकाणी चार प्रकार आहे, त्याच्यामध्ये आधी आपण पहिले दोन प्रकार बघू. एक आहे दृक कला आणि दुसरे आहे ललित कला. बघा, दृक कला आणि ललित कला असे आपल्याला कला प्रकारांची विभागणी करता येते. जी ललित कला आहे त्या ललित कलेलाच आंगिक कला असं सुद्धा म्हटलं जातं आणि ज्या काही दृक कला आहे यांचा उगम प्रागैतिहासिक काळातच झाला होता आणि त्याचे अनेक पुरावे आपल्याला जगभरामध्ये ज्या काही अश्मयुगीन गुहा आहे त्याच्यामध्ये आपल्याला दृक कलेचे पुरावे बघायला भेटतात की ही कला प्रागैतिहासिक काळातच त्या ठिकाणी तिचा उगम झालेला होता. त्यानंतर पुढे आपण बघूया लोककला आणि अभिजात कला. हा कलेचा पुढचा प्रकार आहे लोककला आणि अभिजात कला. आता लोककला आणि अभिजात कला या कलेच्या दोन परंपरा आहे. प्रकार म्हणण्यापेक्षा परंपरा जास्त योग्य राहील. आता लोककला ही अश्मयुगीन काळापासून अखंडितपणे चालत आलेली परंपरा आहे. लोककलेची जी आपण काही सुरुवात बघतो ती अश्मयुगीन काळापासून आपण बघतो. लोककलेचा जो काही आविष्कार आहे हा लोकांच्या रोजच्या जगण्याचा भाग असतो, त्यामुळे या परंपरेतील अभिव्यक्ती अधिक उत्स्फूर्त असते. म्हणजे जी लोककला आहे ही लोकांच्या रोजच्या जगण्याशी संबंधित आहे आणि त्या लोककलेमध्ये त्या लोकांच्या रोजच्या जीवनाचा भाग असलेल्या गोष्टीच आपल्याला दिसतात. लोककलेची जी निर्मिती आहे ती समूहातील लोकांच्या प्रत्यक्ष सहभागातून होत असते. त्याच्यानंतर जो कलेची दुसरी परंपरा आहे ती आहे अभिजात कला. आता अभिजात कला जी असते त्या अभिजात कले कलेमध्ये नियमांच्या चौकटी असतात, नियमांचं पालन करावं लागतं. त्याचप्रमाणे ही अभिजात कला आत्मसात करण्यासाठी दीर्घकालीन प्रशिक्षणाची आवश्यकता असते. म्हणजे प्रशिक्षण घेण्याची आवश्यकता आपल्याला अभिजात कलेमध्ये असते. हा फरक लोककला आणि अभिजात कलामध्ये असतो. त्यानंतर आपण बघू कला शैली. बघा, शैली म्हणजे काय, तर कला निर्मितीची प्रत्येक कलाकाराची जी स्वतंत्र पद्धत असते तिलाच आपण शैली असं म्हणत असतो. आता आपण मराठा चित्रशैली बघू. बघा, मराठा जी चित्रशैली होती तिचा तिची सुरुवात आपण म्हणू शकतो इसवी सनाच्या सतराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये झाली. आता मराठा चित्रशैलीमधील जे चित्रे असतात ती चित्रे रंगीत असतात, त्याचप्रमाणे ती भित्तिचित्र असतात, भिंतीवरती काढलेले असतात, त्याचप्रमाणे ती हस्तलिखितांमध्ये लघुचित्रांच्या स्वरूपामध्ये सुद्धा असतात. आता ही मराठा चित्रशैलीची चित्रे आपल्याला वाई, त्याच्यानंतर मेणवली, सातारा यासारख्या ठिकाणी जे काही जुने वाडे आहे त्या जुन्या वाड्यांमध्ये आपल्याला भित्तिचित्रांच्या स्वरूपामध्ये बघायला भेटते. जी मराठी चित्रशैली आहे याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. या मराठा चित्रशैलीवरती कुठल्या चित्रशैलींचा प्रभाव होता? तर पहिलं म्हणजे राजपूत चित्रशैली आणि दुसरं म्हणजे युरोपियन चित्रशैली. राजपूत चित्रशैली आणि युरोपियन चित्रशैली या चित्रशैलींचा प्रभाव हा मराठा चित्रशैलीवर दिसून येतो. आता आपण जेव्हा ही चित्रशैली बघतो किंवा चित्र बघतो त्या काळातले, तर आपल्याला या चित्रांवरनं त्या काळातलं राहणीमान, पोशाख, रीतिरिवाज या गोष्टींची माहिती आपल्याला त्या चित्रशैलीतून होत असते. पुढे बघा, भारतातील जी काय दृककला परंपरा आहे या दृककला परंपरेमध्ये चित्रकला आणि शिल्पकला यांचा समावेश होतो. चित्रकला ही द्विमितीय असते. उदाहरण द्यायचं झालं तर निसर्गचित्र, वस्तुचित्र, व्यक्तिचित्र, वस्तूंचं आरेखन इत्यादी सगळे कसे आहेत तर द्विमितीय आहेत. आता चित्र काढण्यासाठी शिलाखंड, भिंती, कागद, सुती आणि रेशमी कापडाचे फलक, मातीची भांडी यासारख्या माध्यमांचा कॅनव्हास कॅनव्हास म्हणून त्या ठिकाणी उपयोग केला जातो. उदाहरण द्यायचं झालं तर अजिंठा लेण्या ज्या आहे या लेण्यामधील बोधिसत्व पदमपाणीचे भित्तिचित्र हे चित्रकलेच्या परंपरेचं आपल्याला एक उदाहरण देता येतं. त्यानंतर जी लोकचित्रकला शैली आहे ही आपण बघितलं की अश्मयुगीन काळापासून ती गुहा चित्रांच्या स्वरूपामध्ये आपल्याला पुरावा म्हणून बघायला भेटते. असे गुहा चित्र बघा आपल्याला भारतामध्ये मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, उत्तराखंड, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांमध्ये आपल्याला अशा प्रकारची गुहाचित्र असलेली स्थळं त्या ठिकाणी सापडले आहे. हे महत्त्वाचे बघा, मध्य प्रदेशातील भीमबेटका या ठिकाणी असे अश्मयुगीन काळातील गुहाचित्र सापडलेले आहेत आणि ती जगभरामध्ये प्रसिद्ध आहेत. भीमबेटकाचा जो समावेश आहे तो जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळांमध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण बघूया की वारली चित्रकला जी आहे या वारली चित्रकलेची जी काही चित्र परंपरा आहे, त्याचप्रमाणे पिंगुळ किंवा चित्रकथी ह्या ज्या परंपरा आहे या लोककला शैलीच्याच भाग आहेत. आता इथे एक नाव लक्षात ठेवायचं, जिव्या सोम्या म्हशे हे ठाणे जिल्ह्यातले होते आणि यांनी वारले चित्र वारली चित्रकला लोकप्रिय करण्याचं काम केलेलं आहे. हे नाव लक्षात ठेवा, जिव्या सोम्या म्हशे हे वारली चित्रकलेशी संबंधित असं नाव आहे. वारली चित्रकला त्यांनी मोठी केली आणि त्यांच्या वारली चित्रांसाठी त्यांना भारतीय आणि जागतिक स्तरावरती अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे दोन हजार अकरा मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्रीने सुद्धा गौरविलं आहे. पुढे आपण बघतो की जो काही सोमेश्वर हा चालुक्य राजा होता, या राजाने बाराव्या शतकामध्ये मानस उल्हास किंवा अभिलाषी तार्थ चिंतामणी हा ग्रंथ लिहिला आणि या ग्रंथामध्ये सोमेश्वर राजाने चित्रकथी परंपरेचं वर्णन केलेलं आढळतं. अशा प्रकारच्या चित्रकथी परंपरेमधलं एक चित्र तुम्हाला बघायला भेटतं. आपण बघू ती चित्रकथी परंपरा काय होती. ती जी काही चित्रकथी परंपरा आहे या परंपरेमध्ये रामायण असेल, महाभारत असेल, त्याच्यामधील ज्या कथा आहे त्या कथा चित्रांच्या स्वरूपात मांडलेल्या असतात. बघा, या परंपरेतील चित्रे कागदावर काढून नैसर्गिक रंगात रंगवलेले असतात. एका कथेसाठी तीस ते पन्नास चित्रांचा वापर केला जातो. म्हणजे चित्रांच्या मदतीने कथा सांगण्याची जी काही परंपरा आहे त्याच परंपरेला आपण चित्रकथी परंपरा असं म्हणतो आणि रामायण महाभारतातील कथा अशा पद्धतीने सांगितल्या जातात. आता बघू आपण अभिजात चित्रकला. प्राचीन भारतीय वाङ्मयामध्ये विविध कला संबंधी चर्चा झालेली दिसते. आता वाङ्मयामध्ये आपल्याला प्रामुख्याने चौसष्ट कलांचा उल्लेख भेटतो. चित्रकला जो आहे या चित्रकलेला प्राचीन वाङ्मयामध्ये आलेख्यम किंवा आलेख्यविद्या असं म्हटलेलं आहे. आलेख्यविद्येची षडांगे म्हणजे सहा अंगे आहे. तिचे सहा महत्त्वाचे पैलू आहे. पहिला पैलू आहे कलेचा, चित्रकलेचा, तो म्हणजे रूपभेद म्हणजेच विविध आकार. दुसरा आहे प्रमाणबद्ध म्हणजे प्रमाण, प्रमाणबद्ध रचना आणि मोजमाप म्हणजे प्रमाण. तिसरा आहे तिसरा पैलू आहे भाव म्हणजे भाव प्रदर्शन. चौथा आहे लावण्ययोजन म्हणजे सौंदर्याचा स्पर्श. पाचवा आहे सादृश्यता म्हणजे वास्तवाच्या जवळ जाणारे चित्रण. आणि सहावे आहे वर्णिकाभंग म्हणजे रंगांचे आयोजन. तर चित्र काढत असताना या सहा पैलूंचा विचार व्हायला हवं असं आपल्या वाङ्मयामध्ये सांगितलेलं आहे. चित्रकलेलाच आलेख्यम किंवा आलेख्यविद्या आपल्या प्राचीन वाङ्मयामध्ये म्हटलेलं आहे. आता आपण बघूया हस्तलिखितांमध्ये जी काही लघुचित्रे आहेत त्याविषयी. बघा, हस्तलिखितांमध्ये जी काही लघुचित्र आहे या लघुचित्रांवर सुरुवातीला पर्शियन शैलीचा प्रभाव होता. दक्षिणेकडील ज्या काही मुस्लिम राजवटी होत्या या राजवटींच्या आश्रयाखाली दख्खनी लघुचित्रशैली विकसित झाली. तर लक्षात ठेवा, ही जी काही लघुचित्रशैली आहे ही मुस्लिम राजवटीच्या आश्रयाखाली विकसित झाली आहे. जो मुघल सम्राट अकबर होता या अकबराच्या कारकिर्दीमध्ये पर्शियन आणि भारतीय चित्रकारांच्या शैलीतून मुघल चित्रशैलीचा उदय झाला. जसं आपण मराठा चित्रशैली बघितली की तिच्यावरती कुठल्या चित्रशैलींचा त्या ठिकाणी प्रभाव होता, तर युरोपियन आणि राजपूत. त्याचप्रमाणे ही जी काही मुघल चित्रशैली आहे तर तिच्यावरती बघा पर्शियन आणि भारतीय चित्रकारांच्या शैलीचा प्रभाव होता. त्यानंतर जी युरोपियन चित्रशैली आहे तिच्याविषयी आपण बघू. ब्रिटिश राजवटीमध्ये पाश्चात्य चित्रशैलीचा प्रभाव भारतीय चित्रशैलीवर पडलेला दिसून येतो. पुण्यातील जो शनिवार वाडा आहे या शनिवार वाड्यामध्ये सवाई माधवराव पेशव्यांच्या काळामध्ये बघा जेम्स वेल्स या स्कॉटिश चित्रकाराच्या नेतृत्वाखाली एक कळा कला शाळा स्थापन करण्यात आली. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं कोणाच्या टाइम पिरियडमध्ये कोणाच्या काळामध्ये जेम्स वेल्स याने एक कलाशाळा स्थापन केली होती? तर सवाई माधवराव यांच्या काळामध्ये पुण्यातील शनिवारवाड्यामध्ये एक कला कला शाळा स्थापन केली होती. बघा, तो जो जेम्स होता, जेम्स वेल्स याने काय केलं होतं, सवाई माधवराव व नाना फडणवीस यांचं चित्र काढलेलं होतं आणि तेच चित्र जेम्स वेल्सने काढलेलं चित्र सवाई माधवराव आणि नाना फडणवीस यांचं चित्र तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. आता वेल्सच्या सोबत काम करणारे एक मराठी चित्रकार होते ज्यांचं नाव होतं गंगाराम तांबट. गंगाराम तांबट या ठिकाणी तुम्ही चित्रामध्ये बघू शकतात. गंगाराम तांबट यांना का बरं लक्षात ठेवायचं, कारण की का आपल्यासाठी महत्त्वाचे, कारण की गंगाराम तांबट यांनी वेरूळ कार्ले येथील जे काही लेण्या आहे त्या लेण्यांची चित्रे त्यांनी काढली होती. त्याचप्रमाणे गंगाराम तांबट यांची काही चित्रे अमेरिकेतील येल विद्यापीठात Yale Centre of British Art येथे जतन केलेले आहेत. तर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, अमेरिकेतील येल विद्यापीठात कुठल्या भारतीय चित्रकाराची चित्र जतन करून ठेवलेले आहे, तर त्याचं योग्य उत्तर असेल गंगाराम तांबट. त्यानंतर बघा, जे काही पाश्चात्य चित्रशैली होती तिचं वैशिष्ट्य होतं चित्रवस्तूचं हुबेहूब चित्रण. मुंबईत बघा अठराशे सत्तावन्नमध्ये J J School of Art and Industry ही पाश्चात्य कलाशैलीचं शिक्षण देणारी कलाशाळा स्थापन झाली आणि या कलाशाळेतून अनेक गुणवंत चित्रकार नावारूपाला आले. त्यातीलच एक नाव सांगायचं तर पेस्तनजी बोमनजी यांनी काय केलं होतं तर अजिंठा लेण्यांमधील जे चित्र आहे त्या चित्रांच्या प्रतिकृती बनवण्याचं काम पेस्तनजी बोमनजी यांनी केलेलं होतं आणि ते J J School of Art and Industry या कलाशाळेचे ते विद्यार्थी होते. आता आपण बघूया शिल्पकलेविषयी. बघा, शिल्पकला ही त्रि त्रिमितीय असते. शिल्पकलेमध्ये मूर्ती, पुतळा, कलापूर्ण भांडी आणि वस्तू यांचा समावेश होतो. याच्यामध्ये लक्षात ठेवायचं वेरूळचं जे काही कलास कैलास लेणं आहे किंवा कैलास टेम्पल, कैलास मंदिर आपण म्हणतो, हे अखंड शिलाखंडातून कोरलेलं अद्वितीय शिल्प आहे. त्याचप्रमाणे लक्षात ठेवा, सारनाथ येथील जो अशोक स्तंभ आहे या अशोक स्तंभाच्या शीर्षावरील चार सिंहाच्या शिल्पावर आधारलेले चित्र हे भारताचं राष्ट्रीय मानचिन्ह आहे. तर सारनाथ येथील अशोक स्तंभ लक्षात ठेवा आणि वेरूळचं कैलास मंदिर, कैलास लेणं लक्षात ठेवा, विचारलं जाऊ शकतं. कैलास लेणं हे कुठे आहे तर वेरूळला आहे आणि सारनाथ कुठे, सारनाथचा अशोक स्तंभ, अशोक स्तंभ कुठे आहे तर सारनाथला आहे. पुढे आपण बघूया अभिजात शिल्पकला शैली. बघा, हडप्पा संस्कृतीमधील मृदा, दगडी, कांस्य पुतळे पाच हजार वर्ष किंवा त्याहीपेक्षा अधिक प्राचीन असलेल्या भारतीय शिल्पकलेच्या परंपरेची साक्ष देतात. आता ही जी काही अभिजात शिल्पकला आहे हिची सुरुवात मौर्य सम्राट अशोकाच्या काळामध्ये झाली. दगडी जे स्तंभ होते त्या दगडी स्तंभांपासून भारतातील कोरीव दगडी शिल्पनिर्मितीला खऱ्या अर्थाने सुरुवात ही अशोकाच्या काळात झाली होती. हे महत्त्वाचे लक्षात ठेवा की मध्य प्रदेशातील सांची येथील जो स्तूप आहे तो प्रथम सम्राट अशोकाच्या काळामध्ये उभारला गेलेला होता. सांची कुठे आहे तर मध्य प्रदेशमध्ये आहे. आपण बघूया की जो बौद्ध धर्माचा प्रसार आहे तो भारताबाहेर दूरवर झाला, तो ह्याच शिल्पांमुळे झाला.
याच स्तूपांमुळे झाला. भारतहूत येथील स्तूपावरील जे शिल्पचित्र आहे ती आपल्याला भारतातील शिल्पकलेच्या विकासाची साक्ष देतात. आता हे लक्षात ठेवा की इंडोनेशियामध्ये बोरोबुदूर हा एक स्तूप आहे आणि हा जगातील सर्वात मोठा स्तूप आहे. बघा, हा आहे बोरोबुदूर स्तूप जो इंडोनेशियामध्ये आहे आणि हा जगातील सर्वात मोठा स्तूप आहे. हा बोरोबुदूर स्तूप आठव्या आणि नवव्या शतकामध्ये बांधला गेला. बघा, इसवी सन एकोणावीसशे नव्याण्णव साली युनेस्कोने बोरोबुदूर स्तूपाला जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर केलं. मग लक्षात ठेवा, कुठली कुठली जागतिक वारसा स्थळं आहे. तुम्हाला ऑडमॅन आउटमध्ये काही जागतिक वारसा स्थळांची नावं दिली जातात आणि त्याच्यामध्ये एक जागतिक वारसा स्थळ नसतं, मग तेच तुमचं ऑड असतं. आता आपण बघूया भारतीय मूर्ती विज्ञानाविषयी. बघा, अफगाणिस्तान आणि आसपासच्या प्रदेशात इसवी सनापूर्वी दुसऱ्या शतकात ग्रीक आणि पर्शियन प्रभाव असणारी गांधार शिल्पकला शैली उदयाला आली. लक्षात ठेवा, महत्वाचं आहे, तुम्हाला विचारलं जाईल की गांधार शिल्पकला शैलीचा उदय कुठे झाला, तर हा अफगाणिस्तान, अफगाणिस्तानचा आसपासचा प्रदेश आणि ग्रीक आणि पर्शियन ह्या ठिकाणी या गांधार शिल्पकलेचा उदय झाला. या गांधार शिल्पकला शैलीवरती आपल्याला ग्रीक आणि पर्शियन यांचा सुद्धा प्रभाव आपल्याला बघायला भेटतो. बघा, इसवी सनाच्या पहिल्या ते तिसऱ्या शतकामध्ये कुशाण काळामध्ये मथुरा शिल्पशैली उदयाला आली. जोड्या लावायला विचारू शकतात गांधार शिल्पकला शैली, त्याच्यानंतर मथुरा शिल्पकला शैली. तर मथुरा शिल्पकला शैली कुशाणांच्या काळामध्ये त्या ठिकाणी उदयाला आली. ह्या मथुरा शैलीने भारतीय मूर्तिविज्ञानाचा पाया घातला. देवप्रतिमांचा उपयोग करण्याची कल्पना कुशाण नाण्यांवर प्रथम आपल्याला पाहायला मिळते. देवांच्या प्रतिमा या सगळ्यात आधी आपल्याला कुशाणांच्या नाण्यांवर बघायला भेटतात. गुप्त साम्राज्याच्या काळात बघा भारतीय मूर्तिविज्ञानाचे जे नियम आहे ते नियम तयार करण्यात आले आणि शिल्पकलेचे मापदंड ठरवण्यात आले. इसवी सनाचे नवव्या ते तेराव्या शतकामध्ये बघा जे चोळ राजघराणे होते किंवा जे राजे होते त्यांच्या अधिपत्याखाली दक्षिण भारतामध्ये बघा कांस्य मूर्ती घडवण्याची कला विकसित झाली. विचारलं जाऊ शकतं तुम्हाला की दक्षिण भारतामध्ये कांस्य मूर्ती घडवण्याची कला कोणाच्या काळामध्ये त्या ठिकाणी विकसित झाली, तर त्याचं योग्य उत्तर असेल चोल. आता या कांस्य मूर्त्यांमध्ये शिव पार्वतीची मूर्ती, त्याच्यानंतर नटराज, लक्ष्मी, विष्णू यांसारख्या देवतांच्या मूर्त्या बनवल्या गेल्या. पुढे आपण बघू स्थापत्य आणि शिल्पकला. याच्यामध्ये तुम्हाला बघायचं आहे की महाराष्ट्रातील अजिंठा आणि ज्या वेरूळ लेण्या आहे या वेरूळ लेण्यांना सन एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये जागतिक वारशाचा दर्जा देण्यात आला. अजिंठा आणि वेरूळ हे सुद्धा जागतिक वारसा स्थळ आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्यांना जागतिक वारशाचा दर्जा देण्यात आला. महाराष्ट्रामध्येच आहेत या अजिंठा आणि वेरूळ लेणी.
बघा, भारतामध्ये जे काही मंदिर स्थापत्य आहे, टेम्पल आर्किटेक्चर, याची सुरुवात साधारणपणे इसवी सनाच्या चौथ्या शतकात गुप्त साम्राज्याच्या काळामध्ये झाली. गुप्त काळाच्या सुरुवातीला गाभारा आणि गाभाऱ्याच्या बाहेर चार स्तंभ असलेली ओसरी एवढंच मंदिराचं स्वरूप असायचं. त्यानंतर पुढे इसवी सनाच्या आठव्या शतकापर्यंत मंदिर स्थापत्य पूर्णपणे विकसित झालं. याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर वेरूळ येथील कैलास मंदिर हे आपल्याला याचं भारतीय भारतामध्ये विकसित झालेल्या टेम्पल आर्किटेक्चरचं उदाहरण देता येईल. मध्ययुगीन काळापर्यंत भारतीय मंदिर स्थापत्याच्या अनेक शैली विकसित झाल्या. तर आपल्याला टेम्पल आर्किटेक्चरच्या शैली, मंदिर स्थापत्याच्या तीन शैली बघायच्या आहे. त्यामध्ये पहिलं आहे नागर शैली, दुसरे आहे द्राविड शैली आणि तिसरे आहे वेसर शैली. ह्या मंदिर स्थापत्याच्या शैली आहे. ज्या नागर स्थापत्य शैली आहे ही आपल्याला प्रामुख्याने उत्तर भारतामध्ये बघायला भेटते. द्राविड शैली आपल्याला दक्षिण भारतामध्ये बघायला भेटते आणि वेसर म्हणजे नागर आणि द्राविड या दोहोंमधून विकसित झालेली मिश्र शैली, तिला आपण वेसर असं म्हणतो. वेसरमध्ये नागर आणि द्राविड या दोघांचा पण समावेश असतो. आता जर बोलायचं झालं महाराष्ट्राच्या बाबतीत तर महाराष्ट्र तसेच मध्य प्रदेश या ठिकाणी भूमीज मंदिर शैली आढळते आणि जी नागर मंदिर शैली आहे, नागर मंदिर शैली आणि भूमिज मंदिर शैली यांच्यामध्ये साम्य एकसारखेपणा आढळतो. आता भूमिज शैलीत क्रमशः लहान होत जाणाऱ्या शिखरांच्या प्रतिकृती वरपर्यंत रचलेल्या असतात. जे वरचं जे टोक आहे ते लहान होत जातं भूमिज याच्यामध्ये, नागर शैलीमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकतात नागर शैलीचं शिखर बघा वरती लहान होत गेलेलं आहे शिखर, त्याच्यावरून तुम्ही ओळखू शकतात ते द्राविड आहे, वेसर आहे, नागर आहे, भूमिज आहे, कुठल्या प्रकारचं मंदिर आहे त्याच्या स्थापत्यावरून तुम्ही ओळखू शकता. बघा, जे द्राविड शैलीचं मंदिर असतं त्याचं गोपूर किंवा त्याचा जो वरचा भाग आहे तो अशा प्रकारे मोठाच असतो, पसरट असतो द्राविडमध्ये. नागरमध्ये तो छोटा होत गेलेला असतो, असा टॉवर सारखा असतो. ओके, आता पुढे आपण बघू महाराष्ट्रातील काही मंदिर. बघा, महाराष्ट्रातील बाराव्या तेराव्या शतकातील मंदिरांना हेमाडपंथी मंदिरे असे म्हणतात. हेमाडपंथी मंदिराची काही वैशिष्ट्ये बघू. हे जे मंदिर असतं याच्या बाह्य भिंती बऱ्याचदा तारकाकृती असतात, म्हणजे अशा स्टार शेपमध्ये तुम्ही त्याच्या भिंती बघू शकतात किंवा मंदिर असं अशा पद्धतीने बांधलेलं असतं. तारकाकृती मंदिराच्या बांधणीत मंदिराच्या बाह्य भिंती अनेक कोनांमध्ये विभागलेल्या असतात, त्यामुळे त्या भिंती आणि त्यावरील शिल्प यांच्यावर छायाप्रकाशाचा सुंदर परिणाम आपल्याला पाहायला भेटतो. हेमाडपंथी मंदिराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे काही मंदिराची भिंत असते त्या भिंतीचे जे दगड असतात ते दगड सांधण्यासाठी चुना वापरलेला नसतो.
हे जे दगड असतात हे हे दगड दुसऱ्या दगडांमध्ये एकमेकांमध्ये घट्ट बसतील अशा कातलेल्या खोबणी आणि कुसू यांच्या आधाराने भिंत उभारली जाते. आता उदाहरण द्यायचं झालं तर मुंबईजवळील अंबरनाथ येथील अंबरेश्वरचं मंदिर, नाशिकजवळचं सिन्नर येथील गोंदेश्वर मंदिर ज्याचा फोटो तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ मंदिर ही हेमाडपंथी मंदिराची उत्तम उदाहरणं आहेत. बघा कुठलं कुठलं, मुंबईजवळील अंबरनाथ येथील अंबरेश्वर, नाशिकजवळील सिन्नर येथील गोंदेश्वर आणि हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ ही तिन्ही पण हेमाडपंथी मंदिराची उत्तम उदाहरणं आहेत. या मंदिरांची बांधणी तारकाकृती प्रकारची आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आपल्याला हेमाडपंथी मंदिरं पाहायला मिळतात. बघा अशा प्रकारे त्यांची रचना असते. आता आपण बघू पुढचं एक महत्त्वाचं म्हणजे जी दिल्ली आहे त्या दिल्लीजवळच्या मेहरोली येथील कुतुब मिनार, त्याचप्रमाणे आग्रा येथील ताजमहल आणि विजापूर येथील गोल घुमट या वास्तू मुस्लिम स्थापत्य शैलीची जगप्रसिद्ध उदाहरणं आहेत. तर मुस्लिम स्थापत्य शैली आपल्याला ताजमहलमध्ये बघायला भेटते, त्यानंतर गोल घुमटमध्ये बघायला भेटते आणि कुतुब मिनारमध्ये बघायला भेटते. बघा कुतुब मिनार कुठे आहे तर दिल्लीजवळ मेहरोलीला आहे, ताजमहल आग्र्याला आहे आणि गोल घुमट विजापूरला आहे. याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. आता बघा जो कुतुबुद्दीन ऐबक होता बाराव्या शतकामध्ये, त्याच्या काळामध्ये कुतुब मिनार बांधायला प्रारंभ झाला आणि जो अल्तमश होता तेरावं शतक याच्या कारकिर्दीमध्ये कुतुब मिनाराच्या चार मजल्यांचे बांधकाम झालं. त्याच्यानंतर पुढे फिरोज तुगलक याच्या कारकिर्दीमध्ये कुतुब मिनाराचं काम पूर्ण झालं. कुतुब मिनार जो आहे तो जगातील सर्वात उंच मिनार आहे. त्याची उंची ही त्र्याहत्तर मीटर म्हणजेच दोनशे चाळीस फूट आहे. या वास्तुसंकुलांचा कुतुब मिनार हिस्सा आहे ते कुतुब वास्तुसंकुल युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर केले. बघा कुतुब वास्तुसंकुल हे काय आहे, जागतिक वारसा स्थळ आहे आणि या कुतुब वास्तुसंकुलाचाच एक भाग हा कुतुब मिनार आहे. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण पुढे बघूया, जो शहाजहान होता या शहाजहानने त्याची बेगम मुमताज महल हिच्या स्मरणार्थ ताजमहल बांधला. ताजमहल हे भारतातील मुस्लिम स्थापत्याच्या सौंदर्याचं अग्रगण्य उदाहरण मानलं जातं. जगप्रसिद्ध असलेली ताजमहल ही वास्तू ही सुद्धा जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोने जाहीर केलेली आहे. त्यानंतर बघा इसवी सनाच्या सतराव्या शतकामध्ये गोल घुमट हे विजापूरला बांधलं गेलं आणि ही सुद्धा एक अत्यंत भव्य अशी इमारत आहे आणि या गोल घुमटामध्ये मोहम्मद आदिल शाह याची कबर आहे. या इमारतीला गोल घुमट हे नाव का बरं भेटलं तर हे जे काही घुमट आहे या घुमटाच्या आतल्या घेराच्या बाजूने गोलसज्जा आहे म्हणजे गॅलरी आहे. या गॅलरीमध्ये उभे राहून कुजबुजलं तरी तो आवाज सर्वत्र ऐकू जातो. जोरात टाळी वाजवली तर तिचा प्रतिध्वनी अनेकदा घुमतो, म्हणून याला गोल घुमट असं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. पुढे आपण बघतो की ब्रिटिशांच्या काळामध्ये जी स्थापत्यशैली होती त्या स्थापत्यशैलीला इंडोगोथिक स्थापत्यशैली असं म्हटलं जायचं. ब्रिटिशांच्या काळामधले जे चर्च होते, सरकारी कचेऱ्या होत्या, मोठ्या अधिकाऱ्यांची निवासस्थाने होती, रेल्वे स्टेशनच्या ज्या इमारती होत्या, त्या या इंडोगोथिक स्थापत्य शैलीमध्ये बांधल्या गेलेल्या होत्या. उदाहरण द्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस मुंबई ही जी तुम्ही बघताय स्थापत्यशैली, ही स्थापत्यशैली म्हणजे इंडोगोथिक स्थापत्यशैली आहे. उदाहरण त्यांनी दिलं की मुंबईचं छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस ही इमारत इंडोगोथिक शैलीचे एक उत्कृष्ट उदाहरण असून ते युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस हे सुद्धा युनेस्कोच्या वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट आहे. आणि हे इंडोगोथिक स्थापत्य शैलीचं उदाहरण आहे. परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं खालीलपैकी कुठलं इंडोगोथिक स्थापत्य शैलीचं उदाहरण आहे आणि चार ऑप्शन दिले जातील. पुढे आपण बघूया भारतातील ललित आंगिक कला यांच्या परंपरा. याच्यामध्ये तुम्ही फक्त नाट्यशास्त्र, भरतमुनींनी लिहिलेला जो नाट्यशास्त्र ग्रंथ आहे तो लक्षात ठेवा. नाट्यशास्त्र ग्रंथ कोणी लिहिलं होतं? भरतमुनींनी. आणि या ग्रंथामध्ये भरतमुनींनी गायन, वादन, नर्तन, नाट्य या कलांचा सविस्तर त्यांनी उहापोह केलेला आहे. त्याचप्रमाणे जे काही नवरस आहे त्या नवरसांची माहिती त्यांनी भरतमुनींनी नाट्यशास्त्र या ग्रंथामध्ये दिलेले आहे. मग ते नवरस कुठले आहे? शृंगार, हास्य, बिभत्स, रौद्र, करुण, वीर, भयानक, अद्भुत आणि शांत असे ते नवरस मानले जातात. त्यानंतर हे लक्षात ठेवा की भारतातील जे काही शास्त्रीय गायन आहे त्या शास्त्रीय गायनाच्या प्रमुख दोन शाखा आहेत. पहिली शाखा आहे हिंदुस्थानी संगीत आणि दुसरी शाखा आहे कर्नाटक संगीत. तर एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं, भारतीय शास्त्रीय गायनाच्या दोन शाखा, एक आहे हिंदुस्थानी संगीत, दुसरे आहे कर्नाटक संगीत. आता इथे बघा, जो विजापूरचा सुलतान होता इब्राहिम आदिलशाह दुसरा याने दख्खनी उर्दू भाषेमध्ये किताब ए नवरस हा ग्रंथ लिहिला होता. आणि किताब ए नवरस हा जो ग्रंथ होता या ग्रंथाचा मराठी अनुवाद डॉक्टर सय्यद याह्या नशीद यांनी केला होता. आणि याचं जे काही मराठी संस्करण आहे या ग्रंथाचं ते डॉक्टर अरुण प्रभुणे यांनी त्याचं मराठी संस्करण काढलेलं होतं. हा जो ग्रंथ होता किताब ए नवरस याच्या मुखपृष्ठावरती दोहऱ्याचा अनुवाद अशा प्रकारे केलेलं होतं की हे माते सरस्वती, तू जगत ज्योती आणि सर्व गुणी आहेस, इब्राहिमवर तुझी कृपा झाली तर तुझ्या कृपा आशीर्वादाने नवरसाचे गीत युगे युगे जिवंत राहील. हे मुखपृष्ठावरती आहे किताबे नवरस या ग्रंथाच्या. पुढे बघा, आता हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं राज्य आणि त्यांचं राज्य नृत्य. जसं उत्तर भारतातील कथ्थक, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील लावणी, ओडिसाची ओडिसी, तमिळनाडूचं भरतनाट्यम नृत्य, आंध्रचं कुचिपुडी नृत्य, केरळचं कथकली नृत्य आणि मोहिनी अट्टम नृत्य या नृत्यशैली तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहे. अजून बाकीची राज्य आणि त्यांच्याशी संबंधित नृत्यशैली बघायच्या आहेत. आता बघा, एक लक्षात ठेवायचं की पुण्यामध्ये दरवर्षी सवाई गंधर्व यांच्या नावाने संगीत महोत्सव होत असतो. जसं तुम्हाला एकदा टी टीला विचारलं होतं की गोव्यामध्ये होणारा उत्सव तर कार्निवल हे त्याचं नाव होतं. त्याचप्रमाणे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की दरवर्षी सवाई गंधर्व यांच्या नावाने होणारा संगीत उत्सव कुठे होत असतो, तर त्याचं योग्य उत्तर असेल पुणे. पुण्यामध्ये तो होत असतो. पुढे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता कथकली केरळ आणि लावणी महाराष्ट्र. आता एक इन्स्टिट्यूटचं नाव लक्षात ठेवायचं, National Institute of Design Ahmedabad, गुजरातमध्ये ही इन्स्टिट्यूट आहे. विचारलं जाऊ शकतं तुम्हाला की नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईन कुठे आहे, तर अहमदाबाद गुजरातमध्ये आहे. ही जी संस्था आहे ही जगातील एक अग्रगण्य संस्था आहे आणि या संस्थेने दोन हजार पंधरामध्ये एक ऑनलाईन अभ्यासक्रम सुद्धा सुरू केलेला होता. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हा पाठ बघितला, यावरील काही प्रश्न उत्तरं तुम्हाला दिलेले आहे. व्हिडिओ जर व्यवस्थित बघितला असेल तर नक्कीच तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देता येतील. यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा व्हिडिओ पॉज करून. धन्यवाद मित्रांनो, लवकरच भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, have a nice day, take care.